तेजतम अंश पर कन्हजिमी कंस पर धोमलिच्छ वंश पर सैर शिवराज.
मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आदरणीय राजमाता जिजाऊ यांच्या जन्मोत्सवानिमित्त आमच्या ठाणे पोलीस दलातील दोन कुटुंबांनी हरिहरगड ट्रेकिंग केलेले आहे. पवार फॅमिली आणि पाटील फॅमिली यांनी हे ट्रेकिंग केलेले आहे. विशेष सांगायची बाब म्हणजे ह्या दोन्ही कुटुंबातील सर्वात लहान ट्रेकर सानवी पवार ही फक्त 2.5 वर्षाची आहे. ठाणे पोलीस दलातील आमचे कार्यरत असलेले सचिन पवार यांची ही मुलगी आहे. त्यांच्या सौभाग्यवती स्वाती पवार आणि त्यांचा मुलगा 8 वर्षे वयाचा पराग पवार हेही सोबत होते. आणि अजून एक कुटुंब यांच्यासोबत आहेत, ठाणे पोलीस दलातील कार्यरत असलेले रामेश्वर पाटील, त्यांच्या पत्नी सौभाग्यवती संजीवनी पाटील, मुलगी सृष्टी पाटील हिचे वय 9 वर्ष आणि मुलगा शौर्यचंद्र पाटील याचे वय 7 वर्ष. या सर्वांनी यशस्वीपणे हरिहरगड ट्रेकिंग केलेले आहे. श्रीयुत पाटील आणि श्रीयुत पवार यांनी यापूर्वीही पन्हाळा, पावनगड, पावनखिंड, विशाळगड, येऊर डोंगर, मुंब्रा इत्यादी ठिकाणी भरपूर ट्रेकिंग केलेले आहे. मित्रांनो, हल्लीच्या मोबाईलच्या काळात सर्वांनी आदर्श घ्यावा असा ह्या दोन्ही फॅमिलींचा उपक्रम आहे. 2.5 वर्षाची कुमारी सानवी पवार हिला तर मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय.
माझा गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.